साताऱ्यात अनेक भागात गेले 10 दिवसांपासून अवकाळी पावसाचं थैमान घातलेलं आहे. सातारा जिल्ह्यात आज गेल्या 10 दिवसांपेक्षा अवकाळी पावसानं थैमान घातलंय. पावसाचा जोरदार तडाखा आहे. अक्षरशः कोसळधार पडलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडचं पाणी पळालेलं आहे. अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात गारपीट झालेली आहे. कोरेगाव, जावळी, सातारा तालुक्यातील शेत शिवारामध्ये अवकाळी पावसानं पाणी साचून राहिलेलं आहे. जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालेले आहे. साताऱ्यातील महाबळेश्वर, पाचगणी, खंडाळा, वाई, कोरेगाव परिसरात अनेक ठिकाणी गुरुवारी वादळी वाऱ्यासह पाऊस झालाय आणि त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. सलग दुसऱ्या 10व्या दिवशी सातारा शहरासह जिल्ह्याच्या काही भागात पावसाच्या मुसळधार सरी बरसल्या. वाई, खंडाळा, कोरेगाव, फलटण तालुक्यात अवकाळीच्या तडाख्याने पिकांचं नुकसान झालेलं असून बागायती पिकांना देखील मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे.